नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. रविवारी 19 मे रोजी सातारचं रत्न गुरुवर्य बबनराव उथळे यांचा वाढदिवस. या अनुषंगानं Guruchya batmyanच्या टीमतर्फे सातारकरांसाठी नव्हे तर Guruchya batmyanच्या सर्व प्रेक्षकांसाठी अनोखी पर्वणी आपण उपलब्ध करून देत आहोत. 98व्या वर्षी सातारचं क्रीडारत्न क्रीडा महर्षी गुरुवर्य बबनराव उथळे हे आपल्याशी मुलाखतीतनं संवाद साधणार आहेत. Guruchya batmya टीमतर्फे ही अनोखी पर्वणी आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून देण्यात येत आहे.
मी बबनराव उथळे, खूप वय झालं, 45 साली ऑक्टोबर महिन्यात विजयादशमीच्या मुहूर्तावर शिवाजी उदय मंडळ ही स्थापना झाली. ही स्थापना दोन मंडळांचं एकत्रीकरणाने झाली. यामध्ये शिवजयंती उत्सव मंडळ हे अलग होतं आणि उदय मंडळ हे मंडईत गणपती बसवायचं आणि शिवाजी उदय मंडळ, शिवाजी मंडळ हे लेझीम, लाट्या, बोटाट्या, काठ्या असले खेळ खेळत. पण दोघांनी ठरवलं की एका ठिकाणी येऊन आमचा खेळ आम्ही वाढव, तुमचा खेळ तुम्ही वाढवा. पण लेझीम, काठ्या, बोटाट्या याच्यानंतर काही काल चाललं, पण पुढं बंद पडलं. पण होतं तर चालू झालं. थोडक्यात होतं, खर्च फारसा नव्हता, त्यामुळं त्याची ठेवायची अडचण नव्हती. मग हलगी आली, लेझीम.
त्यानंतर आम्ही प्रौढ साक्षर वर्ग सुरू केला तिथंच जागेत, आत्ता खेळतो तिथंच, तिथं प्रौढ साक्षर वर्ग सुरू केला. आणि मग दारूबंदी ऑफिसला मदत म्हणून त्यांनी आम्हाला सहकार्य करायचं मान्य. मग ते आम्हाला नीट ठिकठिकाणी न्यायचे, खेळ खेळवायचे, परिचय करून द्यायचे. दारूबंदीचं काम तसं सोपं, पण अंगलट आलं तर तसं अवघड. त्यानंतर आम्ही मंडळात लक्ष घातलं. म्हणजे 47 साली मंडळातल्या बारक्या मुलांना शिकवायला सुरुवात केली. त्यामुळं हनुमान व्यायाम मंडळ चिमनपुरा हेही आमच्या मदतीला आलं आणि त्यांनी आम्ही लहान मुलांचे खेळ सुरू केले. खूप गर्दी होई, पालकही यायचे. मध्यंतरी आम्ही शाखा काढल्या, कारण एका ठिकाणी इतकी मुलं येणं शक्य नाही आणि इतक्या मुलांना सामावून घ्यायचं क्रीडांगणाचं कपॅसिटी नाही. मग तर मंगळवारात समर्थ मंदिरात पांडू मालिक होता. सदर बाजार गुरुवार तालीम, गुरुवारात बाबूराव तांबोळ्यांची तालीम पडली होती. मग ते आम्ही दुरुस्त केली. तात्पुरती चालू चालू केली. क्रीडांगण होतं त्यांना, तिथं नामदेव जाधव म्हणून कार्यकर्ता तिथं काम करू लागला आणि सदर बाजार चांगली जागा मिळाली. बाळासाहेब म्हणाले, बाळासाहेब देसाई ते म्हणाले, अरे तू एवढं काम करतोय, तुला ही जागा देऊन टाकतो.
ठीक आहे, बघा म्हणलं. आणि त्यांनी कलेक्टरला आज्ञा केली, पण मध्यंतरी बाळासाहेब राजकारण बिघडलं आणि ते राजकारणापासून बाजूला झाले, त्यामुळं आमची जागाही गेली आणि सगळंच गेलं. रस्त्याच्या कडेला त्रिकोणात आमची जागा होती, VN पाटलांच्या शेजारी. पण बाळासाहेबांची अस्तित्वच संपलं, त्यामुळं संपलं. मग आम्ही साताऱ्यातल्या शाखा चांगल्या तऱ्हेनं चालवली, विशेषतः प्रताप लाड या कार्यकर्त्याची शाखा खूप चांगली चालली. म्हणजे तिला संख्या अजिंक्य मंडळाची, कृष्णकिल्ला मंडळाची आणि प्रभात मंडळाची अशा 3 शाखा त्यांना मिळाल्या. आणि तोही चांगला घेणारा लाड तो वारला होता. मग या शाखेचं काही जमेना, 3-4 वर्ष जमवलं, पण अधिकारी मिळेना, तितका स्टँडर्डचा अधिकारी मिळेना. मग थांबवलं आणि मंडळाचं सुरू केलं. हे सगळं खो खो सुरू केला, लंगडी सुरू केली, हुतुतू सुरू केली. आणि या मुलांना घेऊन भूत, मिरज, सातारा रोड अशी गावं करत करत जयसिंगपूरपर्यंत गेलो. विजय मिळाले सगळीकडं. मग त्यांना घेऊन आलो, वडूजला झोपलो. ती माणसं मंडळी चांगली होती. येताना म्हणाले, अरे पोरांनो, तुम्ही उपाशी असाल, आम्ही म्हणलं नाही, आम्ही खाल्लं, खोटं खाल्लं. एक आण्याची भजी त्यावेळेला एक आण्याला मिळत होती. एक आण्याची भजी तेवढीच खायची आणि तेवढ्यावरच खेळायचं. सकाळी संध्याकाळी एकेकांना प्रत्येकासाठी खर्च व्हायचो. मोड लागलं, मोडलं तरी जबाबदारी सिव्हिल हॉस्पिटलची. आम्ही दुसरं कोणी जातच नव्हतो, कारण पैसे द्यायला पैसे नव्हते. म्हणून मग आम्ही साताऱ्यात सिव्हिल हॉस्पिटल आणि इतर गावाला सरकारी दवाखान्यात जायचो, पण त्याला इलाज नव्हता. आणि मग साताऱ्याला आलो, मिरवणूक काढली. त्यामुळे सगळ्यांना माहिती झालं की हे भूत इचलकरंजी, सांगली, मिरज ही गावं करून आले, जिंकून आले, सातारचं नाव मोठं केलं. मग त्यांनी मदत करायला सुरुवात. पहिले सामने मोठे सामने महिलांचे आणि पुरुषांचे खुल्या वेटमधलं आम्ही घेतले. रोटरी क्लबच्या मदतीनं. ती काय मदत फारशी नव्हती, ती काय फक्त पैसे देणं, हार्ड वेअर काय करणं. मग आम्ही या अशा त्यांना अशी कार्यकर्ते नेमले आणि त्या कार्यकर्त्यांना घेऊन काम करू लागलो. पाचवीला दाभोळकर पास झाले निगडी स्कूलच्या पाचवी. आम्ही दाभोळकरांची जाऊन मी गाठ घेतली.
शाळेतच भेटलो. म्हणलं काय नलो, म्हणलं मला एवढ्या मोठ्या आदरानं हाक मारणार कोण आहे? म्हणून मी म्हणजे बघितलं तुम्ही. मग बोललो, नमस्कार केला आणि मग घरापर्यंत बोलत गेलो. ते भाजी मंडईच्या महावीर रेडीमेडच्या माडीवर राहत होते. अजूनही तिथंच राहतो. त्यांचा एक भाऊ तिथं राहतो. मग तो पहिला खेळाडू मला लाभला. मी शिकवेल तसं शिकायचं, जंप मारायचा, तो उभ्या अंगावरून उडून जायचा, त्याला धरायला फारसं येत नाही, परंतु चढाईच्या काम तो एक्सपर्ट झाला. म्हणजे त्यांना ऑल इंडियननी घेतलं, महाराष्ट्राने घेतलं आणि मॉस्कोला त्यांचा संघ खेळायला गेला. पण तेव्हा संस्कार वगैरे हे डोक्यात काही नव्हतं, म्हणजे कोणी मानतच नव्हतं. हा दसमस्याचा खेळ आहे असंच समजायचं. पण जेव्हा दाभोळकरांनी वर्तमानपत्रात लेख लिहिले, तरुण भारतचा त्यांचा लेख अजूनही महत्त्वाचा आहे, कारण कबड्डी असोसिएशननी बोनस लाईन जी स्वीकारली ती दाभोळकरामुळे स्वीकारली. यांचा कोणाचा अभ्यास नव्हता. हे सगळे मुंबईच्या पाठीवाल्यांच्या मागं फिरणारे घाणेरडे लोक होते. पण दाभोळकर हा संस्कारानंच सगळे त्यांचे प्रिन्सिपाल, डॉक्टर, ती आपली हिंदुस्थानला पुरवणं.
हां, दूधवाहिनी काय? हां.
तिनं उचललं दाभोळकर. मग दाभोळकरांनी म्हणजे आपण जरा आणखीन पुढे टाकूया. मग हे अशोक भोसले, विजू जाधव, विजू जाधव आमच्या तयार होत होता तो आम्ही त्याची खुराकाची व्यवस्था, दुधाची व्यवस्था, व्यायामाची व्यवस्था, लोक अनेक तक्रार करतात, पण मी कधी मानले नाही. मी म्हणलं ठीक आहे, तुम्हाला जेव्हा दिसेल तेव्हा मला सांगा, मी त्याचं बंद करीन. पण घाणेरडे विचार त्यांनी विरोध केला, पण मी ऐकलं नाही. तेव्हा विजू जाधव, नरेंद्र दाभोळकर, अशोक भोसले, कुमार कुलकर्णी, नंदू नाडकर्णी हे 5 खेळाडू महाराष्ट्राच्या मैदानात उतरवले. मी 21ला उतरवले, तिथं जिंकली महाराष्ट्राची कबड्डी, तिथं जिंकली. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी विदर्भातही आम्ही जिंकली, मुंबईतही जिंकली, पुण्यातही जिंकली, सांगलीतही जिंकली. अजून आहे सर्टिफिकेट, ते चांदीच्या डाली अजून आहेत मंडळात, आठवण आहे ती. मग असा संघ वाढत गेला आणि मग या मंडळातलं 7 खेळाडूंना छत्रपती शिवाजी अवॉर्ड मिळालं गव्हर्मेंटच्याकडून. कोणालाही मिळालं नाही, पण माझ्या मंडळाला छत्रपती शिवाजी अवॉर्ड मिळालं आणि त्यात मी आहे. दाभोळकरांना 2 मिळाली. एक पुस्तक लिहिलं म्हणून शारीरिक शिक्षणावर त्यांनी चांगला खेळ केला म्हणून त्यांना बक्षीस मिळालं. आणि हे 7 जणांना बक्षीस.
सात शिवाजी अवॉर्ड कोणाला महाराष्ट्रात नाही, फक्त आम्हालाच मिळेल. अजून आमची बक्षिसाची लाईन पाहाल तर महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकानं आमचा बक्षिसाचा साठा तुम्हाला दिसेल. मी जेव्हा उंब्रजची ढाल जिंकली, मोठी आहे सगळ्यात, तेव्हा यायला पैसे नाहीत, मग चालत निघालो, काय पर्यायच नव्हता, मग चालत निघालो. रात्री 1-2ला इथं पोचलो. मंडळींना उठवलं, म्हणलं मुलं भुकेलेली, त्यांना पिठलं भाकरी करून देता का? देता म्हणलं मी. मग त्यांनी भात पिठलं भाकरी हे करून दिलं, सगळ्यांना इथंच वाढलं. आणि मग झोपायला काही मंडळात गेले, काही इथंच झोपले. अशा तऱ्हेनं गरिबीतनं आम्ही आमचा संसार. आज आमच्याकडे 50 लाखाचा TV आहे, इमारत आहे, भरपूर आहे, पण त्या मानानं खेळाडू नाहीत. आता ही पिढी काय करेल ते खरं, याच्यावर सोपवलं सगळं. नमस्कार.